मग 5-6 जानेवारीला वडिलांचं ऑपरेशन झालं ॲक्च्युली. मग पप्पांना ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढल्यानंतर मग हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये ऑपरेशन झालं. पप्पांना ICUमध्ये ठेवून मी त्या दिवशी दाजी आणि दिदी वगैरे हॉस्पिटलमध्ये होते. मी दिल्लीला गेलो, पुण्यामध्ये मॉक दिला, दिल्लीला गेलो, दिल्लीमध्ये 4-5 मॉक दिले. 20 जानेवारीला माझा इंटरव्ह्यू होता. ॲक्च्युली इंटरव्ह्यूच्या त्या प्रिपरेशनमध्ये मी दिल्लीमध्ये माझा मित्र विलास मोरे याच्या रूमवर होता. सांगायला खूप अभिमान होतोय, खूप जास्त थंडी होती. स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा, तेजा म्हणा किंवा विलासनं इंटरव्ह्यू होईपर्यंत मला स्वतःचं ताट पण घासून नाही दिलंय, का गार पाण्यात हात घालशील मग आजारी पडशील. सो म्हणजे आयुष्यामध्ये आयुष्याच्या चांगल्या वळणावर चांगले मित्र भेटत गेले. म्हणजे ही मला वाटतं की देवानं माझ्यासाठी दिलेली खूप चांगली देणगी होती. 20 जानेवारीला इंटरव्ह्यू माझा असे आफ्टरनून सेशनमध्ये होता. दिनेश दासा सरांचा बोर्ड होता मला. ॲक्च्युली UPSCचं कसं आहे, 2-1 मिनिट नाही, मला वाटतं 1 मिनिट आधीच कळते तुम्हाला की बोर्ड कोणता आहे. गेलो, सरांनी मला माझ्या पोस्ट ऑफिसबद्दल थोडं क्वेश्चन विचारलं. एका बोर्ड मेंबरने मला POK बद्दल तुझं ओपिनियन काय विचारलं. मी त्यावेळी सरांना सांगितलं की sir, POK is integral part of India, it's critical for India integrity आणि सोव्हरनिटी, म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचाच भाग आहे हे मी त्यांना सांगितलं एकदम विश्वासाने, थोडं लो हाय पिचमध्ये. त्यानंतर एका बोर्ड मेंबरने मला विचारलं की तुझी हॉबी, म्हणजे माझी hobby UPSC detail application form भरून घेताना हॉबी विचारत्या. सो मी हॉबी टाकली होती की शीप अँड गोट रिअरिंग यांची मी हॉबीज टाकली होती. सो ॲक्च्युली मला याच्यावर क्वेश्चन पण विचारले की शेळी दूध किती देत्या, शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे. मी त्यांना सांगितले की सानेन गोट ऑफ स्वित्झर्लंड जरा ते दुधाच्यासाठी खूप फेमस आहे, तिच्यासाठी तिच्याशी आपण क्रॉस ब्रिडिंग वगैरे घडवून आणलं तर आपण मिल्क यील्ड वाढवू शकतो. मग मला त्यांनी क्वेश्चन विचारलं की मग डॉक्टर्स आजकाल शेळीचे दूध काय रिकमेंड करू लागले. मग मी सरांना सांगितलं की जर शेळी वगैरे खूप सारे मेडिसिनल प्लांटचा पाला खाते आणि तो जो मेडिसिनल कंटेंट असतो तो शेळीच्या दुधामध्ये उतरवतो, तो डायबेटिक पेशंटसाठी खूप चांगला असतो. मला वाटतं की हे आन्सर जरा सरांना जरा खूप ग्राउंड रियालिटीची जाणीव करून देत होते. इंटरव्ह्यू झाल्यानंतर ॲक्च्युली कसं होतं की बाकीच्या सगळ्या पोरांचा माझ्या आधी झालेल्या किंवा माझ्या आधीच्या दिवशी झालेल्या पोरांचा इंटरव्ह्यू 25-30 मिनिटं चालला आणि ॲक्च्युली मला 18-19 मिनिटामध्ये हाकलून दिले. त्यानंतर मी निशांतला पहिला फोन केला की भाई काय फालतूपणा झालाय की मला 18-19 मिनिटाचा हाकलून दिले. मग निशांतने माझी फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर करून ठेवली होती. माझा इंटरव्ह्यू 20 जानेवारी होता, इंटरव्ह्यू 16-17 एप्रिलपर्यंत होती, म्हणजे 2-3 महिन्याचा कालावधी होता. त्या कालावधीमध्ये माझ्या सिलेक्शनची उत्सुकता सगळी निघून गेली. म्हणजे ट्रान्स्क्रिप्ट येत होत्या, मुलांना चांगले चालल्यात की काय इंटरव्ह्यू आपल्या शेवटी कॉम्पिटेटिव्ह आहे, म्हणजे आपल्यापेक्षा समजा कोणतं चांगलं परफॉर्म करत असेल तर नक्कीच त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे, होतंयच. पण मग निशांत मला कायम सांगत असायचं की तुझी मी फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर केले आणि तुझं होईल, पण मला तर काय शुअरिटी नव्हती. ॲक्च्युली पप्पांचं ऑपरेशन झालं होतं, थोडे चेंज ऑफ एन्व्हायरमेंट पाहिजे होतं. मग आम्ही डायलिसिस करायचं पप्पांचं असं थोडं खूप सारं नेफ्रॉलॉजिस्टने ओपिनियन दिलं होतं. पप्पांचं म्हणजे पप्पांची इच्छा नव्हती करायचं, आत्या वगैरेंची पण इच्छा नव्हती. मग आम्ही ठरवलं की बकऱ्यात जाऊया, थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट होतं. मग मी एक 4-5 दिवस आधी बकऱ्यात गेलो होतो. 22 तारखेला ॲक्च्युली आमच्या मामांची म्हणजे आमच्या काकांची म्हणजे मावशीच्या आमच्या दिरांची म्हणजे मारुती कुटेंची बकरी कातरायला चालू होती. मी आणि माझा मावस भाऊ मारू कुटे गाडीवरनं गेलो आणि आमच्या ॲक्च्युली जरा खानापूरला जायचं. मग 4 वाजता बकरी कातरायची म्हणजे बकरी कातरायला चालू होती आणि 6, 5, 4 वाजता सोडायची आणि खानापूरला जाऊन जरा साहित्य घेऊन यायचं ठरलं होतं. ॲक्च्युली यूपीएससी आपला रिझल्ट 5 वाजता युजली डिक्लेअर करते आणि त्या दिवशी 2:30 वाजता माझा जो चांगला मित्र होता निशांत देशमुख, त्याचाच पुन्हा फोन आला की भाई तुझं सिलेक्शन झालंय आणि 551वर रँक आला. त्यानंतर थोड्या मिनिटासाठी ते जे काही सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोबत होते, थोड्या 2-3 मिनिटासाठी आनंद अश्रू येत गेले. रिअलाइज नाही झालं की ॲक्च्युली जे स्वप्न पाहिलं होते ते सत्यात उतरवते. पण ती खूप चांगली फिलिंग असते की म्हणजे सक्सेस म्हणजे काय, ॲक्च्युली सक्सेस काय असते, पण ते एक म्हणजे ती एक मानसिक स्थिती असते ज्याच्यामुळे तुम्हाला समाधान वाटत असते. सक्सेस फक्त म्हणजे यूपीएससी मध्ये सिलेक्शन हेच सक्सेस नाहीये, पण कोणत्या क्रीडा क्षेत्रामध्ये अतुल्य कामगिरी करणं, म्युझिक, संगीत, डान्स या सगळ्या स्विमिंग, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगली कामगिरी करणे, सर्वोच्च पदावर पोहोचणं हे म्हणजे सक्सेस आहे. फक्त अभ्यासात हुशार असणंच म्हणजे सक्सेस नाही असं मला वाटलं. मग त्यानंतर खूप जास्त फोन येऊ लागले. एका दिवशी 2-2 हजार फोनचा मिस कॉल करू लागला. सगळे खूप म्हणजे मला जितके पॉसिबल होते तितके मी फोन अटेंड केले. ज्यांचे फोन अटेंड नाही झाले किंवा ज्यांना मी परत नाही कॉल केले त्यांची मी खूप दिलगिरी व्यक्त करतो. नंतर खूप साऱ्या टीव्ही मीडियाला मी बाईट वगैरे दिले, खूप सारे युट्यूब चॅनलला बाईट वगैरे दिले. म्हणजे ॲक्च्युली मी त्या दिवशी बकऱ्यात होतो, त्यानंतर टीव्ही मीडियावर बकऱ्यात आले. सांगायचा उद्देश हाच म्हणजे to clear the some things किंवा to clear the air some, म्हणजे काही थोडं मिसकन्सेप्शन स्प्रेड झालं. ज्या दिवशीपासून मी माझी प्रिपरेशन चालू केली एप्रिल 2021 पासून, त्या दिवशी मी कधीही 1 किंवा 2 महिने बकरी राखायला गेलेलो नाहीये. फुल टाइम यूपीएससीची प्रिपरेशन पुणे किंवा दिल्लीमध्ये राहूनच केलेली आहे. गावी आलो तरी मी खूप 1 किंवा 2-3 दिवसच राहायचो. टल्ल्या मला सारखं विचारायचं, 2-3 दिवस आले की बिरदा अजून किती दिवस राहणार गाव, जा की गप लवकर.